श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. गोपाळ कृष्ण भगवान की जय. पंढरीनाथ महाराज की जय. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभो सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं. गणेशप्रिया योगिराजा समर्था महातापसी पूर्णवादप्रणेता तया पावना पौर्णिमा पूर्णचंद्रा. नमस्कार माझा सद्गुरु रामचंद्र. बुद्धिदाता मंगलमूर्ती श्री गजानन पूर्णवादाचार्य परमपूजनीय जीवन सम्राट सद्गुरु समर्थ डॉक्टर रामचंद्र महाराज, पूर्णवाद वर्धिष्णू शिष्यवत्सल सद्गुरुनाथ विष्णू महाराज, सती सौभाग्यवती मनकर्णिका माता, सती सौभाग्यवती विमल माता, या देवालयाच्या अधिष्ठात्री देवता पांडुरंग रुक्मिणी, आदरणीय गुणेश दादा, आदरणीय प्रज्ञावंत डॉक्टर लक्ष्मीकांत दादा, मोक्षश्री विभूताई, माझे पूर्णवादी शिक्षक तीर्थरूप कैलासवासी अण्णा व त्याचप्रमाणे माझे पुराणाचे गुरु आदरणीय वेदमूर्ती विनायक काका बाबरेकर गुरुजी व त्याचप्रमाणे आपल्या सर्व मातृचरणांच्या चरणी नतमस्तक होऊन मी माझ्या आजच्या अभ्यासाला सुरुवात करत आहे. अध्याय चौदावा, ग्रंथ श्रीहरी विजय. श्री गणेशाय नमः. जय जय वृंदावन विलासिनी, आदिमाये तू कुलस्वामिनी, सनकादिकांच्या हृदय भवनी तू भवानी राघसी. कामक्रोध अनिवार हेच शुंभ निशुंभ दुष्टासुर, अहंकार हा महिषासुर करी संहार दयांचा. ब्रह्मा विष्णू अनिरुद्ध शेष वाचस्पती पुरंदर, पुराणे शास्त्र वेद समग्र तुझे गोंधळी नाचती. व्यास वाल्मिकी वामदेव शुक प्रल्हाद नारद बलिभीष्मादिक हेची दिवटे प्रकाशक जनांसी मार्ग दाखविती. तू कैवल्य पद कनकलतिका आनंद सरोवर मराळिका ब्रह्मानंद पददायका निज भक्तांसी सुख तु देसी. या भगवान श्रीकृष्णांच्या कथा अत्यंत मधुर आहेत. कितीही वेळेस जरी ऐकलं तरी यातील गोडवा आणि आपल्या आत्म्याची तृप्तता काही कमी होत नाही. त्या पुन्हा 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 त्या ऐकाव्याच्याच वाटतात. आणि अशा एक नाही, अशा अनंत लीला भगवान श्रीकृष्णांनी त्याच्या बाळपणी या गोकुळातच केलेल्या आहेत. आणि म्हणून की काय, ह्या जितक्या वेळेस अभ्यासाव्या आणि त्याचप्रमाणे लेखक जर श्रीधर स्वामी असतील तर अक्षरशः शब्दरत्नांची खान ती. किती घ्यावे, हा अध्याय चांगला की पुढचा अध्याय चांगला असं होतं आणि हातातून ग्रंथ काही सोडावासा वाटत नाही.
आपण मागच्या वेळेस जसं बघितलं की तेरावा अध्याय संपताना की असुरासुर नावाचा एक असुर कंसांनी पाठवला आणि ह्या असुराला म्हणे वरदान होतं काय की तुझा मृत्यू हा मारुतीच्या हातनं होईल. आणि मग त्याप्रमाणे इकडं गोकुळामध्ये भगवान श्रीकृष्ण आणि balram यांनी पुन्हा एकदा श्रीराम आणि लक्ष्मण यांचं रूप घेऊन हनुमंताला पाचारण केलं आणि त्याच्या हस्ते याचा वध केला. आता यानंतर कृष्णाला ध्यास लागला, क्षमा असावी, कंसाला ध्यास लागला. इतका त्याला ध्यास लागला आणि इतका तो घाबरला की त्याला आता प्रत्येक ठिकाणी फक्त भगवान श्रीकृष्णच दिसायला लागले. यामध्ये मोठं सुंदर वर्णन त्यांनी केलेलं आहे की कोणी जर त्याला खायला तांबूल जरी दिला, तो विडा जरी दिला तरी त्याला अशी भीती असायची, धास्ती असायची, अरे या विड्यात कृष्ण तर लपला नाही ना, आणि म्हणून तो तो उकलून बघायचा. इतकी त्याला धास्ती लागलेली होती. आणि या धास्तीपायी मग शेवटी त्यांना अघरासूर नावाचा अघासुर नावाचा एक त्यांना दैत्य त्यांना यामध्ये बोलवला आणि त्यानं त्याला सांगितलं की हे बघ म्हणे, हे दोघंच जण आहेत म्हणे, एक गोरा आणि एक सावळा, हे दोघं जण या गोकुळामध्ये वास्तव्य करून आहेत म्हणे. तू इतरांना कोणाला कशाही प्रकारचा त्रास देऊ नको म्हणे, पण या दोघांचा मात्र वध करून तू हे म्हणे. ठीक आहे म्हणे, जातो म्हणे मी. आणि मग हा अघारासूर नावाचा जो असुर होता हा आता मथुरेतून गोकुळामध्ये आला. या अघुरासुराने एका अजगराचं विशाल रूप यानं घेतलं आणि बारा गावं मावतील एवढं त्याचं ते विशाल रूप होतं आणि मुख उघडा करून तो बसला. अत्यंत पर्वता समान असलेला तो अघरासूर. आणि हे गोपमंडळी जेव्हा तिथनं जात होते तेव्हा त्यांना असं वाटत होतं की एखादी ही नवीन गुहा आहे की काय, अशा प्रकारे तो फक्त आता भगवान श्रीकृष्ण आणि या सर्वांचं तो वाट पाहत तिथे तो निजलेला होता, तो पहुडलेला होता. बरं, यांचे सवंगडी किती आहेत त्यांचं सुद्धा मागच्या वेळेस मी आपल्याला वर्णन केलं. नवलक्ष सवंगडी भगवान श्रीकृष्णांचे तेव्हा गोकुळामध्ये होते. ही सर्व नवलक्ष सवंगडी आणि त्यासोबत त्यांचे सर्व गोधन आणि त्यासोबत balram आणि कृष्ण. हे आता उत्सुकता असते लहान मुलांना, नेमकी काय आहे. आता भगवान श्रीकृष्ण आणि balram हे दोघं ईश्वरांचा अंश असल्यामुळे यांना माहीत होतं, पण इतर मुलांना नाही नाही इथं नवीन काय आहे आपण जाऊन बघायचं का, असं म्हणून सर्व हे बालक त्या मुखामध्ये शिरले. नवीन दिसायला लागलं ना काहीतरी, हे शिरले आणि यांच्या पाठोपाठ भगवान श्रीकृष्ण आणि balram हे दोघं जण सुद्धा गेले. त्यावेळेस याचं मुख उघडं होतं. हे जसे आतमध्ये गेले त्यानं मुख झाकून घेतलं, हे सर्वजण त्याच्या मुखामध्ये अडकले आणि सर्वजण एकच कल्लोळ करायला लागले आणि सर्वजण भगवान श्रीकृष्णांना शरण गेले की देवा म्हणे, तू आतापर्यंत एवढे चमत्कार केले, पुतनाला मारलं, असुरासुराला मारलं, कालियाला सुद्धा तू त्याचा सुद्धा वध केला म्हणे, तुला देवा काही अशक्य नाही आहे म्हणे, आम्ही तुला शरण आलेले, बाबा पटकन काढ म्हणे इथनं बाहेर, आमचा श्वास कोंडायला. असं म्हणताच भगवान श्रीकृष्णांनी अत्यंत स्वतःचं विशाल असं रूप केलं आणि जसं विशाल असं रूप केलं त्याचबरोबर ज्याप्रमाणे एखादा वस्त्र मधोमध फाडावं तशा प्रकारचा हा असुर भगवान श्रीकृष्णांनी तिथे चिरला. झालं, सर्व मुलांनी एकच जय जयकार केला. तो असुर तिथे मृत्युमुखी पडला. सर्वजण त्या गोदानासहित सर्वजण बाहेर आले आणि त्यानंतर सर्वजण आपापल्या घरी निघून गेले. आता हा असुरासुर गेला हे तर कळालं कंसाला. मग या कंसाने काय केलं, धेनुकासुर नावाचा ताडवनामध्ये एक असुर पाठवला. अत्यंत विशाल अशा प्रकारे त्या धेनुकासुराचे दोन शिंग होते. तो एका वृषभाच्या रूपानं तिथे आला आणि नेमकी त्या ताडवनामध्ये ते ताडवन इतकं गहन होतं की सूर्याची किरणंसुद्धा खाली येत नव्हती. आणि तिथे दुपारच्या वेळेस हे सर्व बाळगोपाळ गाई चारण्यासाठी गेले आणि तिथं हा वृषभ होता. यानं एक मोठी आरोळी जेव्हा ठोकली तेव्हा सर्व बाळगोपाळ घाबरले आणि मग त्यांनी भगवान श्रीकृष्णाला सांगितलं की कृष्णा, कुठला तरी दैत्य इथे आहे. भगवान श्रीकृष्ण सांगितलं मी आहे ना, मी पाहून घेतो. आणि असं म्हणून भगवान श्रीकृष्ण दोन्ही कमरेवर हात ठेवून त्या वृषभाला आव्हान देतात, चल ये. आणि तो वृषभ अत्यंत वेगानं भगवान श्रीकृष्णांच्या तो जवळ येतो येतो येतोय आणि क्षणार्धात भगवान श्रीकृष्णांनी उडी मारून तसेच वरच्यावर अलगद त्याचे दोन्ही शिंग हे उपटून काढले. आणि जसे त्यानं उपटले, एक मोठी आरोळी देऊन तो मात्र जागीच तो तेथे गतप्राण होऊन गेला. त्यानंतर काय झालं की एकदा नंदाच्या घरी एक अशी रीत होती, एक अशी परंपरा होती की वनामध्ये जाऊन देवीचं पूजन करायचं. मग त्याकरता हे सर्वजण त्या कानवन हे त्याचं नाव दिलेलं आहे, हे त्या वनामध्ये सर्वजण गेले. भगवान श्रीकृष्ण, नंद, yeshoda आणि त्याचप्रमाणे सर्व गोकुळवासी हे त्या वनामध्ये गेले देवीची पूजा करण्यासाठी. देवीची पूजा केली आणि ह्या देवीची पूजेचा विधी जो होता, आता आपल्याला माहिती आहे की कुठल्या देवाला कधी भजायचं. भगवान शिव आणि देवी शक्यतो तांत्रिक उपासना असल्या कारणाने रात्री आणि त्याचप्रमाणे मध्यरात्री तर अत्यंत शुभ असा त्यांचा पूजेचा समय असतो. त्यामुळे ते वनामध्ये गेले.
सुंदर अशा प्रकारचं स्वच्छ चांदणं पडलेलं होतं. देवीची पूजा करण्यात आली आणि हे सर्वजण तिथे निद्रिस्त झाले. हे जसे निद्रिस्त झाले, एक भला मोठा अजगर तिथं आला आणि त्या अजगराने nandbaba ला गिळण्याला सुरुवात केली. आता गिळताय हळूहळू हळूहळू nandbaba ला तो अजगर आता गिळू लागलेला आहे. आणि nandbaba सारखा कृष्णाचा धावा करतात आहे, कृष्णा उठ, कृष्णा धाव, कृष्णा मला यातनं सोडव. आणि त्याच वेळेस भगवान श्रीकृष्ण वाटच बघून होते हो. पटकन उठले आणि त्या अजगरावरती त्यांनी लत्ता पहाराला सुरुवात केली. तरी तो अजगर nandbaba ंना सोडेना. त्याच वेळेस पुन्हा एकदा भगवान श्रीकृष्णांनी त्यांचं विशाल रूप केलं. त्यांचे दोन्ही चरण खालच्या जबड्यात आणि असा उभा त्याला फाडला. जसा फाडला तसा त्यातनं एक दिव्य पुरुष बाहेर आला. तो दिव्य पुरुष बाहेर आला आणि त्याने भगवान श्रीकृष्णांना नमस्कार केला आणि त्यानं असं सांगितलं की एकदा याच वनामध्ये मी असताना माझं नाव जे आहे ते सुदर्शन विद्याधर ग गंधर्व असं माझं नाव आहे. मी अत्यंत उन्मत्त झालेलो होतो. मी अत्यंत उन्मत्त झालो होतो आणि माझ्या स्त्रियांसह मी या वनामध्ये एका जलाशयामध्ये मी त्यांच्यासोबत क्रीडा करत असताना वरतून काही सिद्ध, काही पुरुष, काही महात्मे चालले होते. मी त्यांना साधा नमस्कारसुद्धा केला नाही, त्यामुळे त्यांनी मला शाप दिला. पण मी जेव्हा त्यांची गयावया केली, मी जेव्हा त्यांना शरण गेलो, तेव्हा त्यांनी मला असा उशाप दिला की ज्यावेळेस भगवान श्रीकृष्ण या वनात येऊन देवीची पूजा करतील त्यावेळेस मात्र तुझा उद्धार होईल. आता आपल्याला माहिती आहे की भगवान श्रीकृष्ण हे परमपुरुष, पूर्णावतारी पूर्णपुरुष आहेत. आणि असं एकदा त्या वरुणाच्या अंतःकरणात शंका आली की बघू बरं खरंच भगवान श्रीकृष्ण पूर्णपुरुष आहेत का. आणि म्हणून एका एके दिवशीच्या दिवशी प्रातःकाली nandbaba उठून यमुना जळी स्नान करता ते गेले. जसे nandbaba ते यमुनाच्या तीरी गेले स्नान करण्यासाठी, ते आतमध्ये उतरले, पण बराच वेळ झाला ते काही घरी पोहोचले नाही. इकडे yeshoda मातेला काळजी लागली, अरे मध्यान्नीचा समय, मध्यान्नीचा सूर्य आता माथ्यावरती आलाय, पण अजून म्हणे तुझे बाबा घरी आले नाहीये, कृष्णा जरा जाऊन तर बघ काय झालं तिकडे. आणि मग भगवान श्रीकृष्ण हे यमुनेच्या तीरी आले, यमुनेमध्ये उतरले आणि खोल आता भगवान श्रीकृष्ण चालले. आणि तितक्यात भगवान श्रीकृष्णांना समजून गेलं की हा सर्व वरुणाचा प्रताप. त्याच वेळेस भगवान श्रीकृष्ण ऊर्ध्व दिशेला जाऊन वरुणलोकी भगवान श्रीकृष्ण गेले. अत्यंत क्रोधायमान झालेले होते.
हे जसे जायला लागले तसं वरुणाचे सैनिक पळत पळत जाऊन त्यांनी वरुणाला सांगितलं की भगवान श्रीकृष्ण येत आहे, अत्यंत कोपलेले, अत्यंत रागावलेले ते आहेत. आणि असं जेव्हा वरुणाला कळालं तेव्हा मात्र त्याला आता पूर्णपणे त्याच्या लक्षात आलं की खरंच हे पूर्णावतारी पुरुषोत्तम आहे. आणि म्हणून तो सुद्धा त्याच्या आसनावरती उठून पळत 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 तो गेला आणि जसे भगवान श्रीकृष्ण समोर आले तसाच यानं त्यांना साष्टांग लोटांगण यानं घातलं आणि त्यांची प्रार्थना, त्यांची करुणा भागायला यानं सुरुवात केली. त्यानंतर भगवान श्रीकृष्णाच्या हाताला धरून स्वतःच्या आसनावरती, सिंहासनावरती त्यांना बसवलं आणि षोडशोपचार पूजा भगवान श्रीकृष्णांची त्यांनी केली. आणि फक्त एवढंच सांगितलं की मला फक्त तुमच्या या रूपाचं दर्शन घ्यायचं होतं, बाकी माझा कुठल्याही प्रकारचा उद्देश नव्हता, मी आता nandbaba ंना घेऊन येत आहे. आणि असं म्हणून त्यांनी पुन्हा तिथं nandbaba ंना आणलं आणि मग भगवान श्रीकृष्णांची उंची उंची वस्त्र अलंकार देऊन भगवान श्रीकृष्णांचा गौरव त्यांनी केला. आणि हे स्वतः प्रत्यक्ष nandbaba ंनी जेव्हा बघितलं तेव्हा त्यांना सुद्धा त्यांच्या डोळ्यावर विश्वास बसना की काय आपल्या चिरंजीवाचे हे प्रताप आहेत. आणि असं करता करता मग आता इकडं पुन्हा कंसाला काळजी, मग आता कोणाला पाठवायचं? मग शंख आणि चूड नावाचे दोन दैत्य हे यांनी पाठवले. या दोघांनी वाघाचं रूप घेतलं आणि हे दोघं जण गोकुळ येऊन थांबले. आणि भगवान श्रीकृष्ण आणि balram हे जेव्हा त्या यमुनेच्या तीरी गेले, यांना तो बघितल्या बघितला एक मंद हास्य बलरामांनी श्रीकृष्णाकडे बघून केलं, आला बरं का, ठीक आहे म्हणे. असं म्हणून दोघांनी जाऊन या हाताने अशा प्रकारचे दोन ताडवृक्ष उचलले, समूळ उपटले आणि तितक्याच वेगाने जाऊन त्या दोघांच्या मस्तकावरती प्रहार करून त्या दोघांना तात्काळ यमसिद्धी पाठवलं. यानंतर मग केशी नावाचा एक दैत्य याला सुद्धा कंसाने तेथे पाठवलं. हा वृषभाचं रूप घेऊन तिथे गेला आणि त्यानंतर तिथे गेल्यानंतर हा जसा वृषभाचं रूप घेऊन केशी दैत्य तिथे गेला, भगवान श्रीकृष्णांना कळालं की हा दैत्य आता आलेला आहे. त्याचबरोबर भगवान श्रीकृष्णाने नंतर त्याचा सुद्धा वध तेथे केला. अशा प्रकारचे अनेक असुर आता यांना जणू काही कंसानं सपाटाच लावलेला होता आणि भगवान श्रीकृष्णांना सुद्धा हे माहीत होतं. आणि म्हणून भगवान श्रीकृष्ण एक दिवस सर्व जनांमध्ये बसलेले असताना गीर्वाण भाषेत म्हणजे संस्कृत भाषेत ते बलरामाला बोलायला लागले की अरे म्हणे दादा, आता याच्याकडून सारखे सारखे असुर येतात ते म्हणे, आता गोकुळ आपल्याला काही सुरक्षित राहिलेलं नाही आहे, आपण सर्वजण मिळून आता वृंदावनात जावं का?
त्यांनी सांगितलं नाही म्हणे, आता एवढे सहजासहजी ऐकणार नाही म्हणे, काहीतरी करायला पाहिजे म्हणे. ठीक आहे म्हणे, मग मीच एक काम करू का म्हणे, तुझी जर इच्छा असेल तर म्हणे कृष्णा. असं म्हणून balram दादा ठीक आहे म्हणे, कर म्हणे, तुला काय करायचं ते कर. आणि मग त्यावेळेस balram भैया हे गोकुळाच्या बाहेर तिथे गेले आणि स्वतःचे जेवढे केवढे केस डोक्यावरचे होते हे सर्व त्यांनी असे विखरून टाकले आणि ते घरी आले आणि त्या केसातून पुढे बरेचसे लांडगे तयार झाले आणि त्यांचं दर्शन भगवान श्रीकृष्णांनी या गोकुळवासियांना करून दिलं. हे बघ म्हणे, आता हे सगळे लांडगे आता याला असुर पुराणात म्हणे, म्हणून यांनी आता प्राणी पाठवायला सुरुवात केलेली म्हणे. हे जर असे लांडगे येत राहिले म्हणे तर आपल्याला इथं राहणं अवघड होऊन जाईल म्हणे. म्हणे मग कृष्ण तुझी काय इच्छा आहे, मग आपण वृंदावनात जायचं का म्हणे, आपण वृंदावनात जाऊन राहूया म्हणे. आणि असं म्हणून मग भगवान श्रीकृष्णांनी त्या दिवशी सर्व गोकुळवासी जेवढे केवढे होते या सर्व गोकुळवासियांना तिकडे त्यांना पाठवून दिलं. झालं. आता इकडं कंसाकडे काय झालं, कंस एक दिवस त्याच्या राजसभेत बसलेला असताना पुन्हा एकदा एक मधुर ध्वनी कंसाच्या कानावरती आला, नारायण नारायण. आली नारद मुनींची स्वारी. आता नारद मुनी जिथे गेले तिथे शांत बसतात का? काहीतरी कळ लावायची निघून यायचं. गेले कंसाकडे. अरे कंसा म्हणे, तू एवढा श्रेष्ठ आहेस म्हणे, आणि असं म्हणताच कंस सुद्धा झालं. कंसाने मग पाद्यपूजा केली, षोडशोपचार पूजन केलं, हात जोडून कंस उभा राहिला. बोला म्हणे देवर्षी नारद, माझ्यासाठी काय आज्ञा आहे? अरे म्हणे आज्ञा काय म्हणे, ते भगवान ते तिकडं ते म्हणे गोळ्याच्या रूपामध्ये म्हणे ते तिकडं वाढू लागले, दिवसेंदिवस वृद्धिंगत होऊ लागलेले आहेत म्हणे, तुझा पुरुषार्थ दाखव ना म्हणे. आणि कशा प्रकारे दाखवू? आता याच्यातलं मुख्य कारण हे होतं की याच्याकडून अजून पापद भगवंताला करून घ्यायचं होतं. मग आता हा सुद्धा डोक्यात राग गेलेला होता. मग डोक्यात जेव्हा माणसाचा राग जातो तेव्हा त्याची विचारशक्ती पूर्णपणे नष्ट होती, ही या कथेतून आपल्याला कळतं. मग हा म्हणे मी आता पटकन जातो म्हणे, आणि जे वासुदेव आणि देवकी म्हणे त्यांचा शिरच्छेद करतो म्हणे. अरे तुझ्या पुरुषार्थाला, तुझ्या पराक्रमाला शोभल का म्हणे त्यांचा वध करणं म्हणे, तुला करायचं ना म्हणे, तो ब्राह्मण, ऋषी, विष्णू भक्त, गाय यांचा संहार कर म्हणे. दिली कळ लावून गेले गुप्त होऊन. आता याला तेच पाहिजे होतं भगवान श्रीकृष्णांना, यांना तेच पाहिजे होतं. आणि ज्यांचं नारदांनी सांगितलं तशी क्रिया पुढं कंसानं सुरू केली की जिथे जिथं यादव दिसतील आणि जिथं जिथं विष्णू भक्त दिसतील पहिले त्यांचा संहार करा. जिथं जिथं गायी दिसतील तिथं तिथं अगोदर त्यांचा संहार करा. आणि असं म्हणून यांनी तो एक सपाटाच चालवला. आणि ही वार्ता नेमकी नारदांनी एका एकांत समयी भगवान श्रीकृष्णांच्या येऊन कानावर घातली. आणि देवा म्हणे आता हे आम्ही चालू केलंय म्हणे, आणि याचीसुद्धा आता पापाचा घडा जो आहे तो याचा भरतोय म्हणे. त्यानंतर यांनी अजून काय केलं, कंसाला आता आव्हान द्यायचं होतं या दोघांना, या दोघांची परीक्षा बघायची होती. मग कंसाने काय केलं, काही गाडे भरून घट आणि त्याचप्रमाणे काही कुष्मांड हे गोकुळामध्ये पाठवले आणि असं सांगितलं की याला या घटामध्ये हे कुष्मांड म्हणजे कोहळा, या घटामध्ये हे कोळे भरायचे आणि वाळूच्या वस्त्राने याला बांधून पुन्हा पाठवून द्यायचे. आणि हे जर नसेल येत तर balram आणि कृष्णांना आमच्या स्वाधीन करा म्हणे. असा निरोप आता इकडं वृंदावनात पाठवला. ठीक आहे, याचे सैन्य आले, nandbaba समोर येऊन थांबले, त्यांना सांगितलं की हे सर्व घट यामध्ये भरून ठेवा. भगवान श्रीकृष्ण म्हणे बाबा आता कशाला काळजी करता म्हणे, रात्र जायची ना म्हणे, चला म्हणे आपण अगोदर भोजन करून घेऊ म्हणे. आणि त्या सैनिकांना सांगितलं तुम्ही आजची रात्र थांबा म्हणे इथे, उद्या सकाळी घेऊन जा म्हणे तुमची तुमची गाडी. झालं, हे भोजन करायला गेले. भगवंत ते करतुम करतुम अन्यथा करतुम, हातामध्ये कुष्मांड घेत अत्यंत सूक्ष्म करत घटात टाकत, हातामध्ये कोहळे घेत सूक्ष्म करीत घटात टाकत, असं करत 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 सगळं घट इकडे आपोआप भरून गेले. भगवान श्रीकृष्ण आतमध्ये जेवतात, ते आतमध्ये पंगत चालली, वदनी कवळ घेता चालू आहे, श्लोकवर श्लोक चालू आहेत आणि इकडं हे गाडे भरतात आहेत. त्याचप्रमाणे वालुकीचे वस्त्र होऊन पुन्हा एकदा त्याला व्यवस्थित गाठ मारण्यात येते. आणि मग भगवान श्रीकृष्ण बाहेर आले आणि त्यांना सांगितलं की जा म्हणे आता अशाच्या अशा गाडा घेऊन जा म्हणे, आणि त्याला सांगा लवकरच आपली भेट होईल म्हणून, काळजी करू नको, आम्ही आहेत म्हणे. आणि अशा प्रकारचा निरोप भगवान श्रीकृष्णांनी त्याला देऊन टाकला. त्यानंतर एकदा बकासुर नावाचा एक असुर यानं विडा उचलला, म्हणे कंसा मी आत्ता जातो म्हणे, कारण मला देवसुद्धा घाबरतात म्हणून मी जातो म्हणे. हा बकासुर आला, यमुनेच्या तीरी उभा राहिला आणि जसे भगवान श्रीकृष्ण हे याला दिसले, यानं ते चोचीनं उचलले. भगवान श्रीकृष्णांना तेच पाहिजे होतं. भगवान श्रीकृष्ण आतपर्यंत गेले आणि स्वतःतला अग्नितत्व जागृत केलं. ज्याप्रमाणे ज्ञानेश्वर महाराजांनी मांडे भाजण्यासाठी स्वतःतला जठराग्नी त्यांनी प्रज्वलित केला होता, त्याचप्रमाणे स्वतःला अग्निसारखं तापवलं. आणि जसं तापवलं तसं हा पक्षी आता बाहेर गडबड लोळायला लागला, काही कळेनासं झालं. आणि त्याचबरोबर भगवान श्रीकृष्णांनी अगदी ज्याला आपण म्हणतो ना पडझिपेपासून त्याची जीभ अशी धरली, ती जागेवर पिळली आणि जोरात बाहेर ओढून काढली. त्याचबरोबर हा बकासुर जो होता हा जागेवरच गतप्राण झाला. अशा अनेक प्रकारचे जेवढे जेवढे केवढे दैत्य होते हे सर्व दैत्य हा आता गोकुळात तदनंतर वृंदावनात हा पाठवत होता. आणि भगवान श्रीकृष्ण आणि balram तो युद्ध म्हणून खेळत होता आणि हे मॅच समजून खेळत होते असं म्हणलं तरी वावगं होणार नाही, कारण यांना करायचं होतं ते असुरशक्तीचा ऱ्हास करायचा यांना होता. आणि त्याचबरोबर आपल्या श्रेष्ठत्वाची, आपल्या दिव्यत्वाची वेळोवेळी प्रचिती मात्र या सर्व गोकुळवासियांना भगवान श्रीकृष्णांना द्यायची होती. सद्गुरूंच्या कृपेनं जेवढं सुचलं तेवढं मी मांडण्याचा प्रयत्न केला. जे चांगलं असेल ते माझ्या सद्गुरूंची कृपा, आणि जिथं कुठं चुकलं असेल तो माझ्या अभ्यासातला कमीपणा. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णु महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. पंढरीनाथ भगवान की जय. गोपाळ कृष्ण भगवान की जय.